आता आपण जूनमध्ये बॅच घेणार आहे, ह्या महिन्यात बॅच घेणार नाही आहे, कारण की ऊन वगैरे भरपूर तापतंय. ही बॅच पूर्णपणे किती गेली आहे, त्याला किती किलो भाव लागला, म्हणजे भाव कसा लागला, किती किलो निघाला पूर्णपणे हे मी तुम्हाला सांगतो शेवटला. ती लागवड करायची त्यासाठी रोप कसं करावं लागेल, रोप केल्यानंतर ते रोप कसं लावावं लागेल, त्यानंतर त्याची किती दिवसानंतर ग्रोथ होईल. कारण की जेवढं आपलं अंडी पूजन होतं तेवढं अंडी पूजननं जेवढा कोस केलेला आहे, कोस केल्यानंतर तो मार्केटला पूर्णपणे नेलेला आहे. औषध मारलं असतं आणि त्या औषध मारल्यानंतर आपण इकडे लागवड केली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. जय श्री महाकाल, नमस्कार, कसे आहात सगळे? चांगले असाल. पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या एका व्हिडिओमध्ये नवीन रेशीम उद्योगबद्दल. तर मी भरपूर दिवस झाले रेशीम उद्योगचे व्हिडिओ अपलोड करतोय. जसं की स्टार्टिंगपासून म्हटलं जर तुती लागवड झालं, शेडचं झालं, शेडमधील चंद्रिका रॅक, त्यानंतर तुम्ही जे रेशीमचे अंडी पूजन आहे ते कसं आणू शकता, त्याची ग्रोथ कशी करू शकता, त्याला पाला कसा टाकू शकता, त्याला पाला कसा लागतो, याची मी पूर्णपणे जर म्हटलं तर आपल्या YouTube चॅनलला ऑलरेडी एक व्हिडिओ, सगळे व्हिडिओ अपलोड केलेले एक 4-5 आहे. ते व्हिडिओ जर बघितले नसेल तर ते व्हिडिओ बघून घ्या, कारण की त्यामुळे तुम्हाला समजेल की रेशीम उद्योग ॲक्च्युअल कसा आहे, त्याला आपण कसं डेव्हलप करू शकतो, आपल्या एरियात कसं आणू शकतो, याची मी पूर्णपणे माहिती तुम्हाला सांगितलेली. तर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी डेली असेल इंस्टाग्रामवरती पूर्णपणे मी ऑफिशियली जे असेल पूर्णपणे डेली वर्क असेल रेशीम उद्योगबद्दल तर त्याची मी व्हिडिओ पूर्णपणे अपलोड करतोय. तर इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. आणि जर महत्त्वाचं जर म्हणलं तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे आपली बॅच गेल्यानंतर बॅच कशी गेली आहे, त्याचं काय झालं आहे, बेनिफिट वगैरे पूर्णपणे सांगणार आहे. त्यानंतर मला भरपूर जण विचारणार आहे, म्हणजे एकच क्वेश्चन आहे की आम्हाला तुती लागवड करायची, तुती लागवड करायची, त्यासाठी रोप कसं करावं लागेल, रोप केल्यानंतर ते रोप कसं लावावं लागेल, त्यानंतर त्याची किती दिवसानंतर ग्रोथ होईल, किती एकरमध्ये लावावं लागेल, 100 अंडी पूजनला किती एकर तुतीचा पाला लागेल, ह्या व्हिडिओ याचे मी पूर्ण डाऊट जे असेल तुमचे हे पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे क्लिअर करणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे समजेल बाबा, सरळ भाषेत जरी म्हटलं तर. आता आपली बॅच गेलेली आहे, तर तुम्हाला शेडमधलं पूर्णपणे सांगतो मी कसं येतं. आता तुम्ही जर सध्या शेडमध्ये जर बघत असाल तर सगळा आता सध्या फक्त सुकलेला पाला आहे, कारण की जेवढं आपलं अंडी पूजन होतं तेवढं अंडी पूजननं जेवढा कोस केलेला आहे, कोस केल्यानंतर तो मार्केटला पूर्णपणे नेलेला आहे. आणि आपला जो कोस आहे हो चांगल्या क्वालिटीत निघलेला आहे, मार्केटला पण त्याला चांगला भाव लागलेला आहे. आणि आपण मार्केटला जर म्हटलं तर त्याला बीडला नेलेलं आहे. आता जर सध्या तुम्ही बघत असाल तर पूर्णपणे आपल्या जे आहे ना ते पूर्णपणे असं सुकलेलं आहे. आता याला काय करायचं, उचलायचं पूर्णपणे ह्या पेपरसहित उचलायचं आणि बाहेर फेकून द्यायचं, याला पूर्णपणे जाळून टाकायचं. जाळल्यानंतर पूर्ण शेडला त्याला धुवून घ्यायचं. धुवून घ्यायचं जरी म्हटलं तर त्याला फवारणी करायची, एक औषध त्या पूर्णपणे ते औषध मारायचं, जेणेकरून ते कीटाणू जे असेल की म्हणजे काही जरी झालं समजा तर ते पूर्णपणे मरून जाते आणि आपण नवीन बॅच आणू शकतो. आणखी एक जर म्हटलं तर तुम्हाला वाटलं असेल की बाबा आता हे जे आपली बॅच गेली, ही बॅच पूर्णपणे किती गेली, त्याला किती किलो भाव लागला, म्हणजे भाव कसा लागला, किती किलो निघाला पूर्णपणे हे मी तुम्हाला सांगतो शेवटला.
पण महत्त्वाचं जर म्हटलं तर मला भरपूर जण विचारत आहे Reshim udyog कसा आहे, व्हिजिट करू शकतो का, आम्हाला ट्रेनिंग वगैरे पाहिजे. आता याला ट्रेनिंगची काही नाही, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रॉपरपणे आधी माहिती घ्या, त्यानंतर हे व्यवसायात उतरा. कारण की बारीक बारीक गोष्टी असतात, बारीक बारीक गोष्टीनंतर त्या जर आपल्या जर फेस नाही करू शकलो तर बॅच पूर्णपणे फेल होऊ शकते. आणि मी हे कसं करायचं हे पूर्णपणे ऑलरेडी पूर्णपणे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता मला जर सगळ्यात जर महत्त्वाचं जर क्वेश्चन विचारता आहे तर तुतीचा पाला लागवड कसा करायचा, आता मी तुम्हाला सांगतो. आता ह्या ज्या प्लॉटमध्ये जर तुम्ही बघत असाल तर पूर्णपणे जे आहे ना आपण तुती लागवड केलेली आहे. आता तुती लागवड कशी केलेली आहे आपण याचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण मला आणखी जण पण भरपूर कोणी कोणी विचारते की रोप आधी करायचं की तुती लागवड करायची, म्हणजे कसं आहे माहिती आहे. आता एक सरळ सांगतो तुम्हाला कसं आहे. तर आपण हे जे आहे ना हे 1.5 एकरमध्ये पूर्णपणे तुम्ही जेवढं बघताय फ्रेममध्ये तेवढं पूर्णपणे आपण जे हे तुती लागवड केलेली, ही जवळपास आता एक महिना झालेला आहे. आणखी 1-2 महिन्यात पूर्णपणे जी म्हटलं तर आणखी ती वाढणार, जेणेकरून आपण तेव्हा आळ्याला पाला टाकण्या म्हणजे आळ्याला पाला टाकेपर्यंत तोपर्यंत आणखी ती 2 महिन्यात पूर्णपणे वाढणार आहे. आता तुम्ही हे बघा तुती आपली कशी येतं, म्हणजे सध्या अशी तुती बघा आपली एवढी वाढलेली आहे सध्या एक महिना झाला जवळपास. आणि हे जे गवत वगैरे ना याला राऊंडअप वगैरे काही मारावं लागत नाही, कारण की राऊंडअप वगैरे औषध वगैरे जर मारलं तर हे जे आहे ना हे झाडावरती बसतं, झाडाला ते कमजोर होतं. कमजोर झाल्यानंतर आपण तो तुतीचा पाला आळ्यांना टाकणार आणि जो आपला कोस आहे तो पोचट बनणार आणि त्याला मार्केटला कमी भाव लागणार नाही. याच्यामुळे हे जे हे नॅचरली पूर्णपणे जे आहे ना हे सगळं खुरपून घ्यावं लागतं, याच्यावर औषध वगैरे मारावं लागत नाही. औषध वगैरे जर मारलं तर बॅच फेल होण्याची शक्यता असते. त्यामध्ये जर म्हटलं तर बॅच म्हणजे औषध मारायचं वगैरे कसं आहे माहिती आहे का, आता भरपूर जण माहिती घेत आहे आणि मला विचारताय की दादा औषधाचं वगैरे कसं असतं. आता मी तुम्हाला सांगतो औषधाचं वगैरे कसं असतं नाही का. म्हणजे आता जर समजा आपल्या जवळपास 1 एकरमध्ये समजा कोणी औषध वगैरे मारलं, कीटकनाशकचं असेल कोणतंही औषध जर मारलं तर त्याचा वास जर आपल्या बॅचपर्यंत आला, आपल्या आळ्यापर्यंत जर आला तर त्या तुतीचा पाला खात नाही. हे एक डोक्यात राहू द्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही हे करू शकता. आता जर समजा बॅच आणायची तर कोणाला आधी विचारून घ्यायचं, आपल्या आजूबाजूला तुम्ही औषध वगैरे मारणार आहे का, कसं करणार आहे का, जेणेकरून आपण बॅच आणू शकतो. आणि समजा एवढं पण नाही, जवळजवळ असलं तेव्हाच ते प्रॉब्लेम होऊ शकतो, लांब जर असेल तर ते काही जमणार नाही. आता मी तुम्हाला सांगतो तुतीचं रोप जे आहे, त्या काड्या जे आहे हे तुम्ही ते कसं करू शकता. आता आपलं शेडचं बघितलं का कसं पूर्णपणे मेंटेन आहे, सध्या बॅच नाही आहे पण हे आपण हटकून ठेवलेलं आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं पूर्ण आता ह्या सध्या बोलतो मी तुम्हाला जे की तुम्ही रोप कसं तयार करू शकता. आता हे बघा, आता आपली ही जी बॅच होती ना, मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे जे आहे ना पूर्णपणे ह्या लेवलला असतं, बरोबर. लेवल जरी म्हटलं तर तुम्ही बघू शकता एवढी लेवल समजा अशी. आता हे आपण कट केलं, आता कट केलं हे पण सांगतो तुम्हाला, एवढी लेवल आहे, आपण याला कट केलं आहे. कट याच्यामुळे केलं आहे का याची जी ग्रोथ आहे याला जर कट केलं आपण मशीनना कट केलं आहे आणि हे जे कट केलं आहे याची ग्रोथ लवकर होते, ग्रोथ लवकर होते, त्यामुळं आपली जी बॅच आहे त्या बॅचला आपला पाला म्हणजे येऊ शकतो तोपर्यंत, त्याच्यामुळे आपण याला कट केलं आहे. आणि जर आणखी एक जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो, आता ही जी काडी आहे, आता हे आपण काडी कट केली, पण याचा विषय कसा आहे माहिती आहे का, याचा विषय असा असतो आपण हे काड्या फेकून देणार आहे, म्हणजे जाळून देणार आहे वाळल्यानंतर, पण याचंच एक रोप बनतं. याचं रोप कसं बनतं माहिती आहे का, मी तुम्हाला सांगतो. ही जी काडी ना, आता हे डोळा तुम्ही बघत असाल बरोबर, हा जो डोळा आहे ना, हा डोळा, हा डोळा असे दोन दोन जर इथून कट केलं आणि याला जर इथून कट केलं तर ह्या फ्रेममध्ये पूर्णपणे दोन डोळे येत आहे. आणि कट केल्यानंतर हे आपण एका आरीमध्ये लावणार. आरीमध्ये लावल्यानंतर असं आरीत लावलं तर ते जवळपास एक 90 दिवसामध्ये पूर्णपणे रोप तयार होणार. आणि रोप तयार झाल्यानंतर आपण तेव्हा त्याला पूर्णपणे इकडं लागवड करणार, जेणेकरून आपला तुतीचा पाला पूर्णपणे वाढेल. आणि याच्यात कसं आहे माहिती आहे का, आता कोणी म्हणतं नर्सरीतून आणू का, कसं करू? नर्सरीतून आणल्यापेक्षा तुम्ही जे Reshim udyog तुमच्या आजूबाजूला कोणी करताय त्यांच्याकडनं घ्या, कारण की नर्सरीतनं कसं असतं, औषध मारलं असतं आणि त्या औषध मारल्यानंतर आपण इकडे लागवड केली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही स्वतः आजूबाजूला आधी सर्वे करा, कोणी Reshim udyog वगैरे करते का, त्यांच्याकडनं काड्या आणा, एक सरी करा, सरी समजा एक 2-3 सरी करा, त्याच्यात पूर्णपणे लागवड करा. आणि लागवड केल्यानंतर तुम्ही सध्या आता जरी मे महिन्यात जरी केलं तर हरकत नाही, त्याला थोडं थोडं पाणी लागतं. आणि तुम्ही जून जुलै ऑगस्टमध्ये जरी समजा तुती लागवड जरी केली, आता ही जी आपण अशी केली, जर तुम्ही जर समजा जून जुलैमध्ये जरी लागवड केली तरी चालेल, तेव्हा पाऊस राहील, पाणी येईल आणि ते पूर्णपणे ॲटोमॅटिकल वाढेल, म्हणजे पाणी द्यायचं काम नाही. कारण की आपण सध्या त्याला आता स्वतः पाणी देतोय, त्यामुळं विषय काही नाही, आपल्याकडे पाणी आहे त्यामुळे आपण सध्या लागवड केलेली आहे. तुम्ही तसं करू नका, तुम्ही जून जुलैमध्येच आधी हे करा. आणि महत्त्वाचं जर तर रोप आधी तुम्ही सगळं पूर्णपणे तयार करा, बरोबर. आता हे तुम्हाला पूर्णपणे क्लिअर झालं. आता आपण जूनमध्ये बॅच घेणार आहे, ह्या महिन्यात बॅच घेणार नाही आहे, कारण की ऊन वगैरे भरपूर तापतंय. उन्हामुळे सध्या जरी म्हटलं तर कोणच्या आळ्या पाला खाता नाही खात, त्याच्यामुळे आपण सध्या ह्या महिन्यात गॅप झालेला आहे. आणि गॅप याच्यामुळे आणखी ह्या गॅपमुळे पण आपला फायदा होणार आहे, कारण की या फायद्यामध्ये जर म्हटलं तर आपला तुतीचा पाला पण वाढणार आहे. पाला वाढल्यानंतर ते जूनमध्ये आपण समजा 150 अंडे पूजन आणलं, 200 अंडे पूजन आणलं. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगितलं मी तुम्हाला. आणखी जर तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर मला बिंदास तुम्ही कमेंट करू शकता, मी तुम्हाला पर्सनली नंबर सेंड करेल, आपण कॉलवरती कन्व्हर्जेशन करू. जर कसं असतं माहिती आहे की ह्या व्हिडिओमध्ये जर असं म्हटलं तर सगळ्यांचे डाऊट क्लिअर होईना असं पण नाही आहे. मला तुम्ही हा बिंदास कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली माझा नंबर सेंड करतो, आपण कन्व्हर्जेशन करू, माझ्याकडनं काही टिप्स तुम्हाला देतील, तुमच्याकडनं काही मला, असं करून आपण तुम्ही एक Reshim udyog स्टार्टअप करू शकता. आणि आता जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एक सबस्क्राईबनं आणि एक लाईकनं मला पॉझिटिव्हली एनर्जी भेटते. त्यानंतर मी आणखी असेल Reshim उद्योगचे आणखी काही माहिती असेल हे पूर्णपणे मी व्हिडिओ अपलोड करू शकतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रांमित्रिणींसोबत, आपल्या ग्रुपमध्ये Reshim udyog ज्याला स्टार्टअप करायचं, नवीन काहीतरी व्यवसाय, नवीन काहीतरी प्लॅन आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल. तर आणखी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगेलच काय विषय काही नाही. तर भेटू पुन्हा.